श्यामची आई रात्र दुसरी अक्काचे लग्न आश्रमातील सायंकाळची जेवणे झाली सायंकाळच्या जेवणानंतर प्रार्थनेच्या वेळेपर्यंत फिरावयाला वगैरे आश्रमातील मंडळी जात आश्रम होता त्या गावी नदी होती नदीचे नाव बगुळा नदी तीरावर एक लहानसे महादेवाचे देऊळ देवड होते देवळाजवळ पिंपळाचे मोठे पुरातन झाड होते त्याला पार बांधलेला होता त्या पाराजवळ गावातील मंडळीही कधी कधी येऊन बसत असत गोविंदा व श्याम बाहेर गेले होते ते टेकडीवर जाऊन बसले होते लहानगा गोविंदा पावा गोड वाजवीत असे त्याने आपली बांबूची बासरी बरोबर घेतली होती व वा तो वाजवीत होता हृदयाचा श्याम ऐकत होता एकाएकी गोविंदा थांबला व त्याने श्यामकडे पाहिले श्यामचे डोळे मिटलेले होते तोंडावर गोड व मधुर असे तेज होते चलताना आश्रमात प्रार्थनेची वेळ होईल श्यामने डोळे उघडले श्याम म्हणाला गोविंदा बासरी म्हणजे एक दिव्य वस्तू आहे कृष्णाच्या मुलीने पशुपक्षी पक्षी दगड धोंडे विरघळून जात ते बायकांच्या गाण्यात आहे ना वर्णन यमुनाबाई वाहे स्थिर नादे लुब्ध समीर रे स्थिर नादे लुब्ध समीर रे हलविना तरुवर पुष्पफळ पान रे गोपीनाथा आले आले सारुनिया कामरे वृंदावनी वाजविशी रेणू जरा थांबरे जरा थांबरे गोविंदा लहानपणी कोकणात सुट्टीच्या दिवसात पावसाळ्यात मी गोबाऱ्यांबरोबर रानात जात असे गाईगुरे चरत व गोरी अलगुजे वाजवीत माझे चुलते छान अलगुजे करीत लहानशी बांबूची नळी पण तिच्यात केवढी शक्ती हल्ली ती ब्रासची वगैरे कर्कश परदेशी अलबुजे विकत घेतात दोन रुपये त्यांना पडतात परंतु खेड्यापाड्यातील गोरगरिबांना ही बासरी आहे मधुर सुलभ व सुंदर बासरी हे आपले राष्ट्रीय वाद्य आहे श्रीकृष्णाने ते रूढ केले आहे व सात लाख खेड्यात ते वाजवले जात आहे वाजव आळवते गीत परंतु पहा घंटा वाजत आहे प्रार्थनेस चला गोविंदा म्हणाला हो चला काय रे गोविंदा काल मी बराच वेळेस सांगत बसलो का परंतु थोडी आईची पूर्वकथा सांगितली पाहिजे होती आज लवकर आटपेल श्याम म्हणाला काल दहा बारा मिनिटेच तुम्ही सांगत होता उगीच आखडते नका घेऊ मधून मधून निरनिराळे विचार व कल्पना येतात त्यात आमचा फायदा असतो तो वेळ व्यर्थ का जातो गोविंदा म्हणाला बोलत बोलत दोघे आश्रमात आले गच्चीवर प्रार्थनेची तयारी झाली सारे जमले गावातीलही काही मंडळी आली होती घंटा वाजली प्रार्थना सुरू झाली स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ कसा आहे असे स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ कसा असे वगैरे गीताईतील स्थितप्रज्ञाच्या लक्षणांची प्रार्थना सुरू झाली ही प्रार्थना आता राष्ट्रीय प्रार्थनाच जणू झाली आहे प्रार्थना संपताच गोष्टीसाठी मंडळी अधीर झाली श्यामने गोष्टी सुरुवात केली माझ्या आईचे प्रेम आम्हा सर्व भावंडात आमच्या बहिणीवर जरा जास्त होते माझी बहीण जणू आईचीच प्रतिमूर्ती होती आम्ही तिला अक्का म्हणतो माझी अक्का दया व क्षमा कष्ट व सौशिकता यांची मूर्ती आहे तिला सासरी प्रथम सासुरवास झाला परंतु माहेरी तिने कधी सांगितले नाही तिने स्वतःच्या मुलास एक चापटही मारली नाही मुलांचा राग आलाच तर दूर उठून जाते व राग शांत करून येते माझ्या अक्काच्या लग्नाच्या वेळची गोष्ट आहे अक्काचे कितीतरी दिवस लग्नात जमत नव्हते तिला मंगळ होता त्यामुळे ये अडचणी येत शिवाय हुंड्याची अडचण होतीच आमचे नाव होते मोठे बडेघर पोकळवासा अशातली गत झाली होती पूर्वीच्या इतमामाप्रमाणे राहावे असे काही मंडळीस घरात वाटे व वा कर्ज वाढत होते माझ्या आत्ताला सतरा ठिकाणी नाचविली कोठे मुलगी पसंत पडली तर हुंडा आड येईल हुंडा म्हणजे मुलीच्या मानेवरचा धोंडाच तो या हुंड्याच्या त्रासाने मुलींच्या शरीराची ही नीट होत नसे त्यांना आतून चिंता जाळीत असते मुलगी वाढत चालली एकदा लवकर उरकले पाहिजे कोठे बयेचा नवरा असेल कोणास नाहीत असे शब्द मुलींच्या कानावर येत असतात त्यांना जीवन नकोसे होते आपल्या देशातील तरुणच नादान या खुंड्याची चाल नाहीशी व्हावी म्हणून वीस वर्षांपूर्वी स्नेहलतेने बंगालमध्ये स्वतःला जाळून घेतले त्यावेळेस क्षणभर तरुणांनी हुल्लड केली सभा भरविल्या ठराव केले परंतु पुन्हा सारे थंड हुंडे पाहिजे शिक्षणाचा खर्च पाहिजे अंगठी पाहिजे दुचाकी पाहिजे घड्याळ पाहिजे मुलीचे पैसे घेणे वा मुलाचे घेणे दोन्ही गोष्टी सारख्याच निंद्य गायसही विकू नये असे सांगणारा माझा धर्म माझा थोर धर्म परंतु त्याच धर्माचे अनुयायी मुलामुलीसही विकतात याकरता अधर्म कोणता तोंडाने धर्माचा तोरा सारे मिरवतात पण कृतीने धर्माची सारी थट्टाच आहे उदार हृदये ज्यांची असावी ते तरुणही मेलेनेच निंद गोष्टींबद्दल बंड उभारण्याचे जोपर्यंत धैर्य होत नाही तोपर्यंत काही नाही आपल्या बहिणीच्या जीवनाचा कोंडमारा करणाऱ्या रूढीवचाली ज्यांना टाकवत नाहीत त्यांना स्वातंत्र्य प्रिय आहे हे मी कसे म्हणू असे जगाने कसे म्हणावे परंतु जाऊ दे मी भावनाभरात तरी वाहत चाललो तुम्ही भलतीकडे वाहवत चालले तरी आम्हाला मधच मिळणार आडरानात शिरलात तरी फुलेच दाखविणार तुम्ही बोलत राहिलेत म्हणजे पुंगी ऐकून ना ना नाम डोलतो तसा आमचा अंतरात्मा डोलू लागतो नामदेव म्हणाला तुमचे काहीही असो ते गोड लागते तुम्हीच ना ती शाहू नगरवासी नाटक मंडळीतील प्रख्यात नट गणपतराव यांची गोष्ट सांगितली होती हॅमलेटचे नाटक जाहीर केलेले असावे परंतु गणपतराव रंगभूमीवर येऊन तुकाराम नाटकातीलच बोलू लागतात प्रेक्षक म्हणत ते चालू राहू दे गणपतरावांचे सारे छान तसेच तुमचे तुम्ही गोष्ट सांगा वा प्रवचन द्या आम्हाला आनंदच आहे गोविंदा म्हणाला मग आत्ताच्या लग्नाचे काय झाले रामने विचारले श्याम म्हणाला रामची आपले मुद्दाशी गाठ बरे तर ऐका पुष्कळ सी हिरल्या फिरल्यावर जमले एकदाचे लग्न लग्न रत्नागिरी स्वावयाचे होते आम्हा सर्वांस पालगडाहून रत्नागिरी जावं याचे होते मी तेव्हा सहा सात वर्षांचा असेल मला फारसं आठवत नाही आईच तो प्रसंग सांगत असते मला तो खवळलेला समुद्र त्या बैलगाड्या ते सारे आठवत आहे गावातील व घरची पन्नास पाऊंश मंडळी निघाली बरोबर गडी माणसे होती बैलगाड्या हरणे बंदराला लागल्या त्यावेळेस बोटीची फार वाईट स्थिती होती हरणेला धक्का नव्हता पडाव समुद्रात कमरेहून अधिक पाण्यात उभे राहत तांडेलाच्या खांद्यावर बसून त्या पडावात जाऊन बसावयाचे नंतर ते पडाव बोटीजवळ जावयाचे हरणे बंदर जरा त्रासाचे होते तरी तेथील देखावा फार सुंदर आहे हरणेचे पूर्वीचे नाव सुवर्णदुर्ग हरणेच्या किल्ल्याच्या ओव्या बायकात रूढ आहेत हरणेच्या किल्ल्यावरी तोफा मारिल्या दुहेरी चंद्रकाडिला बाहेरी इंग्रजांनी चंद्रसेन राजाला इंग्रजांनी बाहेर काढला असेही ओवी सांगते हरणेच्या समुद्र तीरावर नारळीची घनदाट वने आहे समोरच उचंबळणारा सागर पाहून ती माझा ती माडाची झाडे आपल्या मनासारख्या नाचवीत असतात समुद्राची गंभीर गर्जना सहा सहा कोस ऐकू को जाते हरणेला दीपगृह आहे उंच टेकडीवर लाल फिरता दिवा आहे येथे खडक आहेत अशी सूचना न बोलता तो गल्बतास देव देत असतो संत ही असेच उंच जीवनावर उभे राहून जगाला मुकेपणाने मार्गदर्शन करीत असतात संत हे भवसागरातील दीपस्तंभच संत कृपेचे हे दीप करीती साधका निष्पाप अशा अभंगाचा चरण जमलेल्या गावातील मंडळींपैकी एकाने म्हटला खेडेगावातील वारकरी वगैरेच्या तोंडी कितीतरी अभंग ओव्या वगैरे असतात त्यांना जितके पाठांतर असते तेवढ्या आम्हा सुशिक्षितास नसते सुशिक्षितास इंग्रजी कवी माहीत असतात त्यांची वचने त्यांना पाठ परंतु ज्ञानोबा तुकाराम यांची त्यांना आठवण नसते श्याम म्हणाला तो लाल दिवा रात्री किती सुंदर दिसतो रात्री आकाशात चंद्र असावा समुद्राला प्रेमाची भरती येत असावी त्यावेळेस समुद्राच्या वक्षस्थळावर शेकडो चांद नाचताना दिसतात आपल्या गोजीरवाड्या गोऱ्या गोंट्या मुलाचे शेकडो फोटो समुद्र काढून घेत आहे असे वाटते समुद्राचा का चंद्र मुलगा एक लहान मुलाने विचारले हो समुद्र मंथनाच्या वेळेस तो चौदा रत्नांमध्ये बाहेर पडला अशी कथा आहे परभारे नामदेवनेच उत्तर दिले श्यामवर्णनाच्या भरात होता आपल्या मुलाच्या अंगा खांद्यावर घालण्यासाठी घालण्यासाठी समुद्राने दागदागिने आणले आहेत की काय असेही मनात येते किंवा चंद्रच शेकडो रुपये घेऊन खाली लाटांशी खेळण्यासाठी उतरला आहे असे वाटते सारी मौज असते वारे वाहत असतात नारळी डोलत असतात लाटा उसळत असतात दीप चमकत असतो चंद्र मिरवत असतो आणि पणाव भरत असतो तांडेल व खलाशी यांची अनावरण चाललेली असते कोणाचे सामान राहून जाते कोणाचे बदलते कोणाचे हरवते कोणाला पडाव लागतो कोणाला उलटी येते ती एखाद्याच्या अंगावर होते व मग तो उसळतो हिंदुस्थानातील सारी अव्यवस्था सारा गोंधळ सारा उदासीनपणा सारी सहानुभूती शून्यता येथे दिसून येते आम्ही पडावात बसलो पडाव चालू झाले वल्लवणारे वल्ली मारू लागले चुबुक चुबुक पाणी वाजत होते वाऱ्यामुळे लाटांचे तुषार अंगावर उडत होते शाब्बास जोरसे असे वल्लवणारे म्हणत होते पडावातच खोचा खेच होती खेचा खेचाखेच होती माझी आई अंगावरच्या मुलाला घेऊन बसली होती माझी एक आत्याही तेथे बसली होती आत्याचेही अंगावर पिणारे मूल होते आत्या आजारी असल्यामुळे तिच्या अंगावर दूध नव्हते वरचे दूध मुलाला पाहिजे परंतु वरच्या दुधाने तान्ह्या लेकरांना फारसे समाधान होत नाही आईच्या दुधाची चव न्यारीच असते ते नुसते दूध नसते त्यात प्रेम व वात्सल्य असते म्हणून ते दूध बाळाला बाळसे देते तजेला देते ज्या देण्यात प्रेम आहे त्या देण्याने देणारा व घेणारा दोघास परम सुख होते किनाऱ्यावरील बैलगाड्यांच्या बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दूरून कानावर येत होता बंदरावरचे दिवे अंधूक दिसत होते बोट दूर दिसावयास लागली होती तिचा वरचा दिवा दिसू लागला होता तरी बोट बंदरात येऊन तिला पडाव लागावयास अर्धा तास लागला असता अरे चावतोस काय असा काय आहे प्यायला त्यात असे आत्या आपल्या मुलावर ओरडत ओरडली तो मुलगा अधिकच रडू लागला काही केला राहीना पडावातही गर्दी होती इकडचे तिकडे व्हावयास जागा नव्हती आजूबाजूला जेव्हा पुष्कळ लोक असतात तेव्हा जर मूल रडावयास लागले तर आयांना मेल्यासारखे होते आपल्या मुलाने हसावे व खेळावे सर्वांनी त्याचे कौतुक करावे त्याला घ्यावे नाचवावे मुक्के घ्यावे यात आयांना परमानंद असतो ते पाहून कृतार्थ वाटते परंतु मूल जर रडू लागले तर मात्र फजेती हसऱ्या मुलाला सारे घेतात रडणाऱ्याला कोण घेणार वास्तविक रडणाऱ्याला घेण्याची जास्त जरुरी असते परंतु त्याचा सारे तिटकारा करतात जगात सारे सुखाचे सोबती दुःखाला कोणी नाही दिनाला जगात कोणी नाही पतिताला कोणी नाही ज्याला सहानुभूतीची अत्यंत जरुरी त्यालाच त्याची अत्यंत वाण दीन को दयालू दानी दुसरा नकोई मूल रडू लागले तर ती कटकट होते झालं काय त्याला रडायला अहो असाच रोज रडतो वगैरे बोलणी आईच्या कानावर येतात व वा तिला वाटते की मुलासकट पृथ्वीच्या पोटात गडप व्हावे चाव चाव करणारी तामसगीर मंडळीच जगाच्या बाजारात फार माझ्या आत्याला त्यावेळेस तसेच झाले मूल तर राही ना माझी आई जवळच होती माझ्या आईने आपल्या मुलास गड्याजवळ दिले व ती आत्याला म्हणाली वंस माझ्याजवळ द्या त्याला मी त्याला घेते हो आईने प्रेमाने आत्याच्या मुलाला घेतले व त्याला पाजले तो बाळ पोटभर माझ्या आईच्या अंगावर प्याला हसू खेळू लागला आई त्या लग्नात स्वतःच्या मुलासही रडवी परंतु मुलाला शांत करी मुलांना काय गोड दूध आईच आईचे मिळाले की राजेच ते आत्याचे मूल रडू लागताच आईने घ्यावे पाजावे आईने कधी कुरकुर केली नाही उलट तिला परम धन्यता वाटे परम सुख व वा समाधान वाटे माझी आई ती गोष्ट एखाद्या वेळेस सांगे व म्हणे श्याम अरे जवळ असेल ते दुसऱ्याच द्यावे दुसऱ्यांचे अश्रू थांबवावे त्याला हसवावे सुखवावे या आनंदासारखा आनंद नाही स्वतःच्या मुलाचे श्याम कोणीही कौतुक करेल परंतु दुसऱ्याच्या मुलांचेही करतील तितक्याच प्रेमाने करेल तोच थो